नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं T V six Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, High court ऑफ बॉम्बे अंतर्गत अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, कुठेही जाण्याची गरज नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर डिटेल्समध्ये पाहूयात किती जागा आहे, कोणते पद भरले जाणार आहे, त्याची माहिती बघू शकता. या ठिकाणी सिलेक्ट लिस्टसाठी आठ जागा, वेट लिस्टसाठी दोन जागा भरली जात आहे, म्हणजे टोटल दहा जागा भरल्या जाणार आहे. तर पहिल्या ज्या पदाचं नाव आहे ज्युनियर ट्रान्सलेटर, मराठी भाषेसाठी ट्रान्सलेटरचं पद आहे. यासाठी जो पगार आहे तो एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार इतका तुम्हाला पगार दिला जाणार आहे. त्यानंतर आता बघूया याची वयोमर्यादा काय आहे. तर सर्वात पहिले जे सर्वसाधारणसाठी जी वयोमर्यादा आहे ती अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे. त्यानंतर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्गीय यांच्यासाठी अठरा ते त्रेचाळीसपर्यंत आपण अर्ज करू शकता. त्यानंतर उच्च न्यायालयामधील कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी यांची किमान अठरा ते यांना पुढचे कितीपर्यंत अर्ज करू शकते, कितीपर्यंत अर्ज करू शकतात, यांच्यासाठी वयोमर्यादा लागू नाही. त्यानंतर आवश्यक पात्रता याच्यासाठी काय ते बघूया. तर उमेदवारांनी मान्यताप्राप्त पदवी धारण केलेली असावी, म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे एक मान्यताप्राप्त विद्यापीठातून डिग्री असणे गरजेचे आहे. त्यानंतर भाषांमध्ये विद्यापीठात किंवा इंग्रजी मराठी धारण असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे मित्रांनो तुम्ही जर इंग्रजी किंवा मराठीमधून पदवी जर प्राप्त करेल असेल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर उमेदवार इंग्रजीमध्ये प्रवीण असावा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी परफेक्ट बोलता आली पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला हिंदी आणि कोकणी यापैकी दोन किंवा एक भाषा असणे गरजेचे आहे. त्यानंतर उमेदवाराकडे संगणकाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे एम एस सी I टीचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. त्यानंतर महाराष्ट्र विद्यापीठ कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव अंतर्गत स्थापन झालेले विद्यापीठ गोवा किंवा महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ. त्यानंतर आता बघूया यासाठी काय काय आपल्याला परीक्षेची योजना काय काय ते बघूया. तर पहिले जी त्यांची योजना आहे ती पात्र निवडलेल्या उमेदवारांनी हे करणे आवश्यक आहे. तीन तासांसाठी शंभर गुणांची स्क्रीनिंग चाचणी द्या. त्यानंतर खालील अभ्यासक्रमांचा कालावधी, तर शंभर गुणांची स्क्रीनिंग चाचणी होणार आहे आपली. त्याच्यामध्ये इंग्रजी व्याकरण तीस गुणांसाठी असणार आहे, निबंध वीस गुणांसाठी, पत्रलेखन इंग्रजीतून दहा गुणांसाठी, मराठीत अनुवाद आणि खालीलपैकी कोणतीही एक भाषा उदाहरणार्थ कोकणी त्यासाठी चाळीस गुण आहे. असा शंभर मार्काचा आपला पेपर होणार आहे. त्यानंतर दुसरा जो पेपर होणार आपला व्हायवा व्हाईस, म्हणजे तुमची जी मुलाखत होणार आहे यासाठी वीस गुण आहे. त्यानंतर उमेदवारांची पात्रता नंतर ठरवलेली ठरवली जाईल. अर्जांची छा छाननी किंवा पडताळणीनंतर व्हायवा आदी कोणत्याही टप्प्यावर कागदपत्रे फक्त यशस्वी स्क्रीनिंग टेस्टच्या मेरिट लिस्टवर आधारित उमेदवार व्हायवासाठी बोलावले जाईल. म्हणजे मित्रांनो तुम्ही जर व्हायवा जर व्यवस्थित दिला तरच तुम्हाला इथे बोलवलं जाईल. त्यानंतर तुमचे कागदपत्र छाननी सर्व होईल. त्यानंतर स्क्रीनिंग टेस्ट फक्त मुंबईत घेतली जाईल. म्हणजे मित्रांनो तुमची जी टेस्ट होणार शंभर मार्काची ती फक्त मुंबईमध्येच घेतला येणार आहे. त्यांची वेळ आहे. निवडलेल्या उमेदवारांची स्क्रीनिंग चाचणीसाठी टेबल असेल. मुंबई उच्च न्यायालयात अधिकृत वेबसाईट प्रदर्शित. उदाहरणार्थ Bombay High Court N I C in call letter hall screening चाचणीसाठी तिकिटे उपलब्ध करून दिली जाणार आहे मित्रांनो या त्यांच्या वेबसाईटवर. मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळ उमेदवार मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटला भेट देण्याचा सल्ला दिला जात आहे. त्यानंतर ॲडमिट जनरेट किंवा डाउनलोड करण्यासाठी वेळोवेळी शॉर्टलिस्ट प्रदान केल्यानंतर लिंकवरून कार्ड आणि प्रिंटिंग मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर भरती प्रक्रियेसाठी वेळापत्रक अधिक आहे. त्याच्या पलीकडे कोणत्याही अनपेक्षित घटनेमुळे बदल उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रेशनचे नियंत्रण असा बदल किंवा बदल केवळ अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित केले जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर उमेदवारांचे त्याचा किंवा तिचा योग्य ईमेल I D प्रदान करावा आणि स्वतःचा मोबाईल नंबर त्याच्या पत्रव्यवहार केला जाईल. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, त्यावरच तुमची सर्व माहिती दिली जाणार आहे. नंतर ते म्हणत आहे याच्यामध्ये निवड किंवा नियुक्त्या काटेकोरपणे केल्या जाईल. गुणवत्तेचा क्रमद्वारे सुरक्षित केलेल्या गुणांवर आधारित स्क्रीनिंग टेस्ट आणि व्हायवा हॉस हॉसमधील उमेदवार. म्हणजे मित्रांनो, याचा नियुक्त्या तुमच्या काटेकोरपणाने केल्या जाईल, याच्यामध्ये कोणतीही काही हरकत होणार नाही. त्यानंतर उच्च न्यायालयाने कोणतेही बदल किंवा दत्तक घेण्याचे सर्व अधिकार राखून ठेवलेले आहे. शॉर्टलिस्ट किंवा निवड नाकारण्यासाठी योग्य प्रक्रिया उमेदवारांचे अर्ज कोणत्याही टप्प्यावर कोणतेही न देता उमेदवारांना पूर्वसूचना माननीयांचा निर्णय या निवड प्रक्रियेत निवड समिती अंतिम असेल. म्हणजे मित्रांनो, याचा कोणताही निर्णय जर घ्यायचा असेल तर त्यांची निवड समिती ही अंतिम निर्णय घेऊ शकते. यानंतर निवडलेल्या उमेदवारांची यादी व प्रदर्शित केली जाईल. मित्रांनो, तुम तुम्ही जर यामध्ये जर सिलेक्ट झाले तर याची यादी तुमची प्रदर्शित केली जाईल त्यांच्या वेबसाईटवर. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळ फक्त समाधानकारक पात्रता निकष किंवा अर्ज स्वीकारले फॉर्म उमेदवारास यासाठी बोलावले जाण्याचा अधिकार देत नाही. यानंतर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रकाशित झाल्यापासून दोन वर्षाच्या कालावधीसाठी वैध असेल. यानंतर कोणत्याही उमेदवार सामील न झाल्यामुळे उद्भवू शकणाऱ्या रिक्त जागा भरण्यासाठी प्रतीक्षा यादी कारवाई केली जाईल. सिलेक्ट लिस्टमधून निर्धारित वेळेत किंवा जेथे सिलेक्ट लिस्ट उमेदवार या पदावर रुजू होतो पण राजीनामा देतो इत्यादी युक्त यादीच्या वैधतेचा कालावधी आणि जर एखादी जागा रिक्त असेल ज्युनियर ट्रान्सलेटर आणि इंटरप्रिटच्या कॅन्टरमध्ये उद्भवतो कोणत्याही कारणास्तव तथापि केवळ नोंदणी प्रतीक्षा आणि किंवा निवड यादीतील उमेदवारांचे नाव. तर मित्रांनो, अशा या प्रकारे ही यादी आहे. त्यानंतर त्यांनी एक फॉर्म दिलेला आहे, खाली आपण बघू शकता की काय होते ते. तर मित्रांनो, अशी माहिती आहे. तर सामान्य प्रशासनाचा दिनांक अठरा मार्च दोन हजार पाचच्या अधिनियमानुसार विविध नमुन्यातील फॉर्म ए लहान कुटुंबांची मूळ घोषणा. तर असा प्रकारे हे फॉर्म आहे मित्रांनो. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर आपण कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.